घंटागाडी येते तेव्हा ते लोकं नसतात. मग ते लोकं रात्री घरी आले की तो कचरा हायवेवरच टाकतात किंवा उघड्या जागेवर टाकतात.
बरोबर.
त्यामुळे आरोग्याच्या खूप समस्या उद्भवतात.
उद्भवतात.
बरेच प्रकारचे आजार होतात.
मग ह्याला काही उपाययोजना करता येईल का आपल्याला?
उपाययोजना करता येऊ शकते.
हं.
जसं पुण्यात आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी बकेट व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत.
येस. बरोबर.
तर आपण आपल्या शिरूर शहरामध्ये तशा बकेट प्रत्येक ठिकाणी ठेवू शकतो आणि मुख्य ठिकाणी टाकू.
हं, हं, हं. म्हणजे मुख्य ठिकाणी ज्या ठिकाणी लोकं कचरा आणून टाकू शकतात, अशा ठिकाणी त्या बकेट ठेवून देखील व्यवस्था करता येऊ शकते.
हो. तर प्रभागात एक वाचनालय आहे. तसं मला वाटतं की आपल्या शिरूर शहरातल्या प्रत्येक बऱ्याच ठिकाणी प्रभागामध्ये एक-एक वाचनालय असावं.
प्रभागामध्ये तरी एक-एक वाचनालय.
SOS सारखी आपल्या शिरूर शहरामध्ये मला वाटतं की तशी हेल्पलाईन असावी, की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असली की आपण ती हेल्पलाईनवर कॉल करून आपल्याला तात्काळ आपल्याला मदत मिळावी.
हं.